नमस्कार, मी Doctor Padmashree Shende, consulting homeopath, Mohol, district Solapur येथे प्रॅक्टिस करते. अ, नवरात्रीच्या वुमन हेल्थ एम्पॉवरमेंट या सदरात आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण व्हाईट पी व्ही डिस्चार्ज किंवा Leucorrhea म्हणजे अंगावरचं पांढरं जाणे ह्याविषयी जाणून घेऊया. Leucorrhea म्हणजे योनी मार्गातून होणारा पांढरा स्त्रव, त्याला Leucorrhea असं म्हणतात. तसं पाहायला गेलं तर Leucorrhea किंवा व्हाईट डिस्चार्ज हे नैसर्गिकरित्या नॉर्मल असतं, कारण जेणेकरून तो योनी मार्ग जो आहे तो ओलसर राहील किंवा त्या स्त्रीला ड्रायनेसमुळे काही त्रास होणार नाही, म्हणून नैसर्गिकरित्या स्त्रव हे नॉर्मल असतं. पण जेव्हा हा स्त्रव जो आहे तो प्रमाणापेक्षा खूप जास्त होतो आणि त्याच्या कलरमध्ये बदल होतो, जेणेकरून ते थिक व्हाईट किंवा मग येलोइश किंवा ग्रीनिश म्हणजे पिवळसर किंवा हिरव्या रंगाचा किंवा कधी कधी कर्डसारखं म्हणजे दहीसारखं असतो आणि त्या स्त्रावाला दुर्गंधी येते आणि मग त्या प्रायव्हेट पार्टला किंवा योनी मार्गाच्या आजूबाजूला खाज सुटते किंवा मग त्यासोबतच पोट दुखते आणि कंबरदुखी असेल तर मग त्या वेळेला ह्याला ट्रीटमेंट घेणं गरजेचं असतं. आता आपण ह्याची कारणं बघूया. मुख्यत्वे हे इन्फेक्शनमुळे होतं. ते बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, कॅन्डिडियल इन्फेक्शन असेल किंवा ट्रायकोमोनियल इन्फेक्शन असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डायबिटीज मेलायटिसच्या सुरुवातीला पण वजायनायटिसचा त्रास होतो, हा सिम्पटम असू शकतो, किंवा सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसिजेसमध्ये किंवा इम्युनोडेफिशियंट लेडीजमध्ये ज्यांची प्रतिकारक शक्ती कमी झालेली असते त्यांनामध्ये पण हा वजायनल इन्फेक्शनचा त्रास लवकर होतो. आता आपण हे टाळण्यासाठी काय करायला पाहिजे तर रोजचं फिजिकल हायजीन जे आहे, रोजच्या रोज योनी मार्ग स्वच्छ करणे आणि महत्त्वाचं म्हणजे कोरडं ठेवणे हे फार गरजेचं असतं. आणि पब्लिक जे वॉटर पार्कमध्ये किंवा स्विमिंग पूलमध्ये वगैरे ती गोष्ट आपण शक्यतो टाळणे हे जास्त उपयुक्त पण ठरतं. आता आपण होमिओपॅथिक दृष्टीने ह्याचा विचार केला तर, सायकोडायनामिक्स विचार केला तर स्त्रीमध्ये जेव्हा स्त्रीत्वाबद्दल दुबलं असल्याची फिलिंग येते किंवा पुरुषांबद्दल तिरस्काराची किंवा ती चीड असलेली भावना जास्त वेळ राहिली तर मग त्यांची इम्युनिटी कमी होऊन मग त्यांना हा त्रास होतो असं पाहण्यात आलेलं आहे. तेव्हा पण होमिओपॅथिक औषधं हे मुळापासून म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढवतात, त्यामुळे तो त्रास वारंवार होणार नाही आणि तो मुळापासून नीट होतो. त्यामुळे मी प्रत्येकाला आवाहन करते की त्यांनी जास्तीत जास्त होमिओपॅथिक औषधाचा वापर करावा. Thank you.